शाळा एक काही दिवसात सुरू होतीलच आणि शाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक आईबाबांचं असं असतं की मुलांनी फिट राहावं, आजारी पडू नये, इम्युनिटी चांगली राहावी. तर या संदर्भात तू काय सांगशील सुरुवातीला आम्हाला?
सो सीझन चेंज जेव्हा होतो, पावसाळा जेव्हा सुरू व्हायला लागतो, तर जितक्या आपल्या शरीरात काही इम्प्युरिटीज साठलेल्या असतील, जितके आपल्या शरीरात काही टॉक्सिन्स साठलेले असतील, तर त्याच्यामुळे इम्युनिटी वीक होते. सो हा काळ आपल्याला कशावरती फोकस करायचा ह्या काळात, की हे सगळे टॉक्सिन्स फ्लश आउट करणं.
बरोबर.
सो त्या दृष्टीने ना दोन फूड्स खूप महत्वाचे आहेत. एक तर म्हणजे सगळ्या हिरव्या पालेभाज्या, त्या पातळ पालेभाजी, सुकी पालेभाजी, पालेभाजी घालून पराठे किंवा पालेभाजीची सूप्स अशा कुठल्याही फॉर्ममध्ये वापरता येतात.
बरोबर. बर.
हा एक भाग. दुसरी एक गोष्ट आपण करू शकतो ते म्हणजे आपल्याकडे जे सगळे वेगळे वेगळे स्पायसेस वापरले जातात, म्हणजे लवंग, वेलची, मिरी असे जे अनेक वेगळे वेगळे स्पायसेस आणि फ्रेश हर्ब्स म्हणजे कोथिंबीर, पुदिना, ओवा वगैरे, हे जितके आपण आत्ता वापरू तितकी हे फ्लशिंग आउट ॲक्शन चांगली होते.
बरोबर. बर. बर.
ओके, मग ते वापरण्यासाठी आपण अगदी सोप्या सोप्या रेसिपीज करू शकतो. म्हणजे आयदर असं एक प्रकारचा काढा करणं आणि नियमित आत्तापासून मुलांना दिवसातनं एकदा काढा प्यायला देणं, किंवा आपण वेगळ्या वेगळ्या सूप्समध्ये पण ह्याचा वापर करू शकतो.
बर. बर.
दररोज यापैकी कुठले तरी इन्ग्रेडियंट्स वापरून आपण ते जर मुलांना प्यायला दिले आणि आपणही घेतले तर हे टॉक्सिन रिमूव्हल व्यवस्थित होतं आणि मग आपली इम्युनिटी चांगली राहते.
बरोबर. बरोबर.
म्हणजे इम्युन सिस्टीममध्ये काही अडथळे राहत नाहीत.